आमदार रोहित पवार यांनी देवणी तालुक्यातील गावांना दिली भेट. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वलांडीत केले खताचे वाटप. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार रोहित पवार हे लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांना भेट देण्यासाठी आले होते. यावेळी उदगीर तालुक्यातील अनेक गावांची नुकसानग्रस्त भागांना भेट देऊन झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना सहानुभूती करून शासनातर्फे जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तर देवणी तालुक्यातील वलांडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वलांडी येथे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आमदार रोहित पवार यांच्या हस्ते खताचं वाटप करून शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते माजी आमदार सुधाकर भालेराव, जिल्हा वाहतूक सेलचे जिल्हा अध्यक्ष हकीम बावडीवाले, वलांडीचे माजी सरपंच राम भंडारे, देवणी तालुका अध्यक्ष अमर मुरके, देवणी शहर प्रमुख फकीर बुंद्रे, जिल्हा परिषद गट प्रमुख नागनाथ बिरादार, काँग्रेस शहर प्रमुख जावेद तांबोळी, बालाजी वळसांगवीकर, दीपक स्वामी, शिवसेना उबाठा गटाचे मुकेश सुळे, धनेगावचे विवेक बिरादार, संतोष बोचरे, राम शिंदे, विनायक बगदुरे, काँग्रेस पक्ष कर्नाटक जिल्हा सहकारी बँकेचे डायरेक्टर नागनाथ आप्पा बगदुरे, महेश मुरके, चंद्रशेखर कत्ते व उद्धव तवडे खत वाटपदाता यांच्यातर्फे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आमदार रोहित पवार यांच्या हस्ते खताचं वाटप केलं. तर पुढील नुकसानग्रस्त पाहणीसाठी धनेगाव धरणाकडे गेले. तेथे धरणालगत असलेल्या शेतकऱ्यांची पाहणी करत असताना जलसंपदा अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता जनसंपर्क अधिकाऱ्यांचा संपर्क न झाल्याने आमदार रोहित पवार हे संतप्त होऊन पुढील कारवाई मी बघून घेईन असं सांगून शेतकऱ्यांना धीर दिला व खरवडून गेलेल्या जमिनीची वेगवेगळे पंचनामे करून शेतकऱ्यांना एन डी आर एफ मार्फत जास्तीचा निधी उपलब्ध करण्यासाठी नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात मी प्रयत्न करणार असं आश्वासन देऊन ते मार्गस्थ झाले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांना खत वाटप कार्यक्रम आमदार रोहितदादा पवार यांच्या हस्ते एक छोटीशी मदत म्हणून शेतकऱ्याला ठेवलेला आहे आणि रोहितदादा पवार हस्ते वाटप करण्याचं ठरलेलं आहे.
वलांडी गावामध्ये देवणी तालुक्यात सर्वात जास्त अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. येत्या अधिवेशन काळामध्ये आपण या शेतकऱ्यांसाठी काय भूमिका मांडणार?
एकतर या गावामध्ये आल्यानंतर इथं असणारे सर्व तला तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर खूप मोठं नुकसान झालं आहे हे तिथं आम्हाला कळालं. आणि मग गेल्या दोन दिवसापासून बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि आता इथले चार पाच गावं झाल्यानंतर संध्याकाळी तुळजापूर, उद्या सोलापूर, अशा पद्धतीने काही तालुक्यात जिल्ह्यात जाऊन तिथं असणाऱ्या लोकांचे विषय आम्ही समजून घेत आहोत. पण नुकसान मोठं झालं आहे. आता या गावामध्ये सुद्धा पंचनामे वेळेवर व्हावे यासाठी आम्ही तिथं आर डी सींशी बोललेलो आहे, तलाठ्यांशी बोललेलो आहे, तहसीलदारांशी बोललेलो आहे. त्याच्याबरोबर जिथून काही जमीन छोटे मोठे जे नाले आहेत तिथून खरडून गेली त्यालासुद्धा वेळेत मदत मिळावी अशा वेगळ्या विषयांवर आम्ही आता लक्ष देऊन आहोत. त्यामुळे जिथं कुठं काय अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. पण सरकार जे आज झोपण्याचं सोंग त्यांनी घेतलेलं आहे, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर व त्याच्याचबरोबर मजुराला सुद्धा काहीतरी मदत आणि कर्जमाफी अशा तीन विषयावर आम्ही सर्वजण लक्ष देऊन आहोत.
महायुती सरकारने विधानसभेत
शेतकऱ्यांच्या मताचा वापर हा महायुतीच्या सर्व नेत्यांनी करून घेतलेला आहे. इलेक्शनच्या आधी आम्ही हे करतो ते करतो असं सांगितलं, पण इलेक्शन झाल्यानंतर शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, मजुराला हे सरकार विसरलेलं आहे. सामान्य लोकांना हे विसरलेलं आहे. हे फक्त कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, पाकेट मारणारं सरकार आहे. आता या लक्ष सरकारचं शेतकरी आणि कष्टकरी गरिबांवर लक्ष आणण्यासाठी आम्ही आंदोलन असो, लोकांच्या भेटी असो, नाहीतर तुमच्यासारख्या चांगल्या मरा मराठी न्यूज चॅनलच्या मदतीने लोकांचे मुद्दे हे सातत्याने आम्ही मांडत आहोत.
अधिवेशन काळामध्ये आपण काय करणार?
आता जसं रस्त्यावर उतरून हे विषय मांडतो तसं अधिवेशनामध्ये सुद्धा मांडू.
Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.